आता ही मॅ मॅटर कोर्टामध्ये असल्यामुळे कोर्ट जो काही निर्णय देईल त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल. ती लवकरात लवकर पकडण्यात येणं आवश्यक आहे, कारण जे नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे ते नुकसान खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे हत्ती लवकरात लवकर पकडण्यात यावं अशीच आमची मागणी आहे. स्थानिक पातळीवरचा हा प्रश्न आहे, त्याच्यामुळे मला वाटतं की याचं उत्तर मी स्वतः देणं फारसं योग्य होणार नाही. मुळात तर आमची भूमिका महायुती व्हावी अशीच होती आणि त्याच्यामुळे महायुती झाली तर मग हे काही प्रश्न उद्भवणार नाहीत असं मला स्वतःला वाटतं.
ओंकार हत्ती जो आहे ना तो सावंतवाडी तालुक्यात आहे. एक वन विभागाने काल कोर्टात असं म्हटलंय की आम्हाला वनताराला जर हत्ती पकडण्याची परमिशन दिली तर वन विभाग जे आहे ते अर्ध्या तासात हत्ती पकडू शकतो. मात्र वन कोर्टाने असं म्हटलं की आम्हाला प्रतिज्ञापत्र जसं सादर करा, तर चौदा तारीखपर्यंत, चौदा नोव्हेंबरपर्यंतची जी तारीख आहे ती दिलेली आहे कोर्टाने. तुम्हाला काय वाटतं की लवकरात लवकर हत्ती पकडत पकडण्यात यावं?
ती लवकरात लवकर पकडण्यात येणं आवश्यक आहे, कारण जे नुकसान शेतकऱ्यांचं होत आहे ते नुकसान खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे हत्ती लवकरात लवकर पकडण्यात यावं अशीच आमची मागणी आहे. अर्थात कोर्ट काय निर्णय देतं याच्यावर हे सगळं अवलंबून आहे, परंतु डिपार्टमेंटने परवानगी दिलेली होती. आता ही मॅ मॅटर कोर्टामध्ये असल्यामुळे कोर्ट जो काय निर्णय देईल त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल.
भाई, यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हत्ती मुंबई गोवा महामार्गाच्या नजदीक ठेवण्यासाठी त्या ठिकाणी वन विभागाची टीम असेल ना, ती त्या ठिकाणी अडवण्यासाठी सुतळी बॉम्ब जो आहे तो हत्तीवर फेकतायत, त्यामुळे हत्तीला इजा होऊ शकते अशी वन्य प्राण्यांची मागणी आहे. त्यामुळे वन्य प्राणी असं म्हणतायत की हत्तीला इजा होईल अशा कुठल्या गोष्टी होऊ नये त्यासाठी हे करावे. कारण कालच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यात हत्तीवर सुतळी बॉम्ब फेकतायत, तर परवाच्या दिवशी दांड्याने मारल्याची देखील घटना घडली.
नाही, शेवटी हत्तीला कसं हँडल करायचं याच्याबद्दल फॉरेस्ट डिपार्टमेंटचे काही नॉर्म्स असतील तर त्याचं पालन झालं पाहिजे.
तर राजकीय एक प्रश्न आहे की शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरे शिवसेना ही कणकवलीमध्ये एकत्र येऊ अशा पाहत आहेत आणि अशा पद्धतीची शहर विकास आघाडी करू पाहत आहेत, आपण कसं पाहताय याकडे?
नाही, मुळात तर आमची भूमिका महायुती व्हावी अशीच होती आणि त्याच्यामुळे महायुती झाली तर मग हे काही प्रश्न उद्भवणार नाहीत असं मला स्वतःला वाटतं.
पण महायुती नाही झाली तर अशा पद्धतीचे प्रश्न उद्भवू शकतात.
स्थानिक पातळीवरचा हा प्रश्न आहे, त्याच्यामुळे मला वाटतं की याचं उत्तर मी स्वतः देणं फारसं योग्य होणार नाही. स्थानिक नेत्यांना याबाबत विचारायला लागेल.